महाडच्या भूमीतून पाण्यासारख्या मूलभूत हक्कांसाठी संघर्ष करण्याची सुरुवात झाली आणि हजारो वर्षांच्या गुलामगिरी मध्ये गुलामगिरीचा अंमल आपल्या मनावर ठेवणाऱ्या मनुस्फूर्तीचं दहन करून त्या मानसिक गुलामगिरीतून आपल्याला मुक्त केलं आपला मुक्तीपद दाखवला त्या भूमीतून आजच्या वंचित बहुजन आघाडीच्या सभेची सुरुवात होतीये आणि मला तुमच्या सगळ्यांशी बोलायची संधी मिळते याच्याबद्दल आपल्या लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनीताई चव्हाण त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानते विषमतेची मूल्य रुजवणाऱ्या विषमते विरुद्ध सतत संघर्ष करण्याची प्रेरणा आपल्यामध्ये मध्ये जिवंत ठेवणाऱ्या सगळ्या महामानवांना माझं अभिवादन आजच्या विचार मंचावरती असलेले वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे पदाधिकारी राज्याचे उपाध्यक्ष सर्वजी बनजी बनसोड तसंच रायगड जिल्ह्याचे प्रभारी आणि पक्षाचे प्रवक्ते प्रियदर्शी तेलंग रायगड उत्तर आणि दक्षिणचे अध्यक्ष उमेदवार कुमुदिनीताई युवक आघाडी सम्यक विद्यार्थी आंदोलन भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल या सर्व कार्यकर्त्यांचे कार्यकर्ते आणि एवढ्या तळपत्या उन्हामध्ये सुद्धा थांबून जाणारे फुले शाहू आंबेडकरी विचाराला कायमची बांधिलकी असणारे माझे सगळे सहकारी लोकसभेच्या निवडणुका गाजतायत केवळ रायगड मतदारसंघातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची गाठ आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा संघर्ष आहे तो इथल्या प्रस्थापित समाजाची आहे बोलताना वंचित म्हणजे कोण हे सांगितलं आता मी प्रस्थापित म्हणजे कोण अशाकडे वळते ज्यांच्याकडे या जिल्ह्यातली राजकीय सत्ता एकवटलेली आहे या राज्यातली धनधानी सत्ता एकवटलेली आहे या राज्यातली कारखानदारी या जिल्ह्यातली कारखानदारी या जिल्ह्यातल्या पतपेढ्या या जिल्ह्यातल्या सहकारी बँका या जिल्ह्यातल्या शैक्षणिक संस्था या ज्यांच्या ज्यांच्या हातात आहेत ते सगळे प्रस्थापित आहेत आणि अशा दोन प्रस्थापितांच्या सवयी आपली तुल्यबळ लढत आपली पंचायत आता अशी झाली आहे की फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरती चालणारी आपण लोक आहोत आणि त्याच्यामुळे भाजप विरोधी जे जे आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहणार असं आपण बोलत असताना भाजपला विरोध करणारा एक माणूस भाजपचा खासदार आज भाजपाच्या राष्ट्रवादीचा खासदार भाजपच्या वाटेवर गेलेला आहे आणि ज्या एका आमदार खासदारांना आमदारांना आपण आतापर्यंत जातीयवादी म्हटलं ते आता आपल्या समोर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आले आताच अकोल्यात बोलताना मी नेहमी म्हणत होते की आपल्या महाराष्ट्रात दोन गंगा होता एकंदरीत भारतामध्ये गंगेमध्ये दुबकी मारली की सगळी पाप धुवून निघतात असा एक सर्वसाधारण समज भारतामध्ये आहे एक गंगा आहे भाजपची तुम्ही किती पण भ्रष्टाचार करा तुम्ही किती पण पैसे लाटा तुम्ही किती पण आर्थिक उलाढाला करा भाजपच्या गंगेत डुबकी मारली की तुमचे सगळे भ्रष्टाचार धुवून निघाले तुमचे सगळे गुन्हे मार तुम्ही किती जातीयवादी असा तुम्ही कितीही मुस्लिम विरोधी असा कितीही तुम्ही, तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी असा काँग्रेसच्या गंगेत डुबकी मारली की तुम्हाला शिक्का मिळतो तुमचं धर्मवादी असल्याचं पाप सुद्धा धुवून निघत अशा अशा गटांगळ्या मारणाऱ्या दोन उमेदवारांना दोन पक्षांच्याशी आपली निखळ फुले आंबेडकरी शाहू आंबेडकरी विचारधारा चालवणारा एक पक्ष उभा आहे आणि त्या पक्षाशी पुढे पुढे पाठीशी उभं राहणं हे खरं म्हणजे भारताची लोकशाही वाचवली त्यांच्या इंग्लिश मीडियम शाळेची ती तीन हजार साडेतीन हजाराच्या हजारा पलीकडे जाऊ दिलेली नाही आणि हे करत असताना कुठल्याही गुणवत्तेशी त्यांनी तडजोड केलेली नाही अशा शिक्षण क्षेत्रातल्या एक कर्तबगार महिला आपल्याला उमेदवार म्हणून मिळणं हे माझ्या मते आपलं भूक भाग्य आहे उमेदवार आवडत नाहीत म्हणून अख्ख्या महाराष्ट्रभर नोटाचं प्रमाण यावेळेला प्रचंड वाटले मी नोटाबंदीतल्या नोटा बंद भरत नाहीये आम्हाला कुठलाच उमेदवार पसंत नाही हा जो मतपेटीवरचा एक चॉईस असतो ईव्हीएम मशीनवरचा एक चॉईस असतो हे मनापासून वाटणारा एक पर्याय वंचित बहुजन आघाडीने आपल्याला दिला याच्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडीच्या संपूर्ण राज्य कार्यकारीचे मनपूर्वक अभिनंदन करते लोकसभेमध्ये देशाचा असलेला पैसा तुम्ही कुठल्या गोष्टींवरती खर्च करणार देशाची धोरणं काय असणार ह्याच्यावरतीचा विचार हा लोकसभेमध्ये होतो आणि म्हणूनच लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आपले प्रतिनिधी निवडून पाठवत असताना सर्वसामान्य किंवा महाविकास आघाडीला मतदान करणारी आहेत बरोबर आहे ज्यांचं मत आज जाणार जाणार आहे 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 तुतारीला तरी बरोबर आठवून बघा तुमच्या ओळखीची माणसं असतात की नसतात नाही असतात त्यातल्या दहा लोकांचं मत प्रत्येकाने वळवायचं आहे मी शंभर लोकांचं मत परिवर्तन करा सांगत नाहीये मी फक्त दहा मत परिवर्तन कराय सांगतीये पण ते कसं करायचं केवळ आमच्या कुमुदिनी ताई चांगल्या मत द्या एवढं नाही सांगायचं तर खासदार इथून निवडून गेला तर ह्या शिक्षणाचं भवितव्य उज्ज्वल होणारे हे पटवून द्यायचं आहे आज वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार इथून निवडून गेला तर संपूर्ण रायगड मतदारसंघामध्ये नवीन रोजगार निर्मिती होणारे हे लोकांना पटवून द्यायचं आहे आणि लोकांना पटवून द्यायचंय की आत्ताचे जे दोन विद्यमान तालेवार प्रस्थापित उमेदवार आपल्या समोर उभे आहेत त्यांना कोणालाही आपल्या प्रश्नांची काही देणं घेणं पडलं नाहीये भले आपला पक्ष अनेक वंचित व समूहाची बडलेली मूठ असेल पण आपल्याला सगळ्यांना लाकूड तोडण्याची गोष्ट माहितीये ना, मा ना। लाकडाची मोळी एकत्र असते तेव्हा ती फोडता येत नाही एक एक लाकूड केलं तर ते फोडता येतं आपण सगळ्या वंचित समूहांनी आपली घट्ट लाकडाची मोळी बांधली आणि ती सात तारखेच मतदान संपेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कायम ठेवली आणि ती मत ईव्हीएम मशीन पर्यंत नेली तर इथल्या प्रस्थापितांचा सहजपणे आपण पराभव घेऊ शकतो मी वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा जाहीर झालेला आहे त्यातले दोन तीन फक्त महत्वाचे मुद्दे सांगते एक महत्वाचा मुद्दा आपण त्याच्यात घेतलेला आहे ते म्हणजे बालवाडी पासून ते पदवी नंतरच शिक्षण हे कुठल्याही जाती धर्माचं असो कुठल्याही आर्थिक परिस्थितीतनं आलेली मुलगा किंवा मुलगी असो हा पूर्णपणे सरकार मोफत देईल ही आमची मागणी आहे कारण मुलांना दिलेलं शिक्षण शिक्षण हे कुटुंबातलं आणि आपल्या मतदारसंघाच्या भविष्याची तरतूद आहे आणि ती आपण करतोय रोजगार निर्मिती हे आपलं पुढचं ध्येय आहे कुठल्याही काम करणारी इच्छा असलेल्या मुला मुलीला त्याच्या शिक्षणाच्या तुल्यबळ त्याच्या कपॅसिटीचं तुल्यबळ शिक्षण मिळालं पाहिजे हा वंचित बहुजन आघाडीचा वाद आहे कोकणातल्या रायगड मधल्या शेतीचा नाश न होता उद्योगधंद्यांचा विकास याच्याकडे वंचित बहुजन आघाडीचं लक्ष राहणार आहे आणि मला असं वाटतं की हा जो सगळा आपला अजेंडा आहे हा विकासाचा अजेंडा आहे हा वंचित समूहांच्या भल्याचा अजेंडा आहे आणि त्याच्याकरता सात तारखेला कुमुदिनी ताईंना आपल्याला लोकसभेमध्ये निवडून पाठवायचंय हा संदेश लोकांच्या पर्यंत न्या आणि सात तारखेला चार तारखेला आपण विजयाची रॅली काढूया एवढं बोलून मी थांबते जय भीम जय भारत